devendra fadnavis आंच्या निशाण्यावर विरोधक आहेत की एकनाथ शिंदेंसह त्यांचे मंत्री, हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्र्यांनी घेतलेले बेधडक निर्णय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनाही सीएमनी एसटीबाबत घेतलेल्या एका निर्णयानं असाच धक्का बसलाय. आता मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंचे विश्वासू असणाऱ्या सरनाईकांची ताकद कमी करण्यासाठी कोणता निर्णय घेतलाय, महायुतीमधील सत्तापदांची लढाई किती टोकाला गेली आहे, यामुळे शिंदे गटातली खदखद कशी बाहेर पडू शकते याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदावरून मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतलाय. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिवांची नियुक्ती करून परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांना धक्का दिलाय. Sanjay सेठींची नियुक्ती करत फडणवीसांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही इशारा दिल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांनी शिंदे गटावर कुरघोडी केल्यानं एसटी महामंडळाचं अध्यक्षपद स्वतःकडे ठेवण्याच्या शिंदे गटाच्या प्रयत्नांना खीळ बसली आहे. प्रताप सरनाईकांनी एसटीचं घसरलेलं आर्थिक चाक वळणावर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. परिवहन मंत्रीपद आणि अध्यक्षपद एकाकडेच असल्यास नवीन बस खरेदीपासून भाडेवाढ आणि इतर निर्णय तात्काळ घेऊन लागू करता आले असते. तसे अधिकार असल्यानं निर्णयाचा धडाकाही सरनाईकांनी लावला होता. मात्र देवेंद्र फडणवीसांनी त्याला ब्रेक लावल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच एसटीचं अध्यक्षपद भूषवण्याची इच्छा असतानाही सरनाईकांकडे असलेलं एसटीचं स्टेअरिंग आता Sanjay Sethi यांच्या रूपानं फडणवीसांच्याच हाती असेल. म्हणजे शिंदे गटाचे एसटीवर एकहाती वर्चस्व राहू नये याची पुरेपूर खबरदारी फडणवीसांनी घेतल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. पण हे पहिल्यांदाच घडतंय का, तर नाही. सुरुवातीला एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियमानुसार सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जायची. मात्र त्यानंतर राजकीय सोय म्हणून नेत्यांची नियुक्ती केली जाऊ लागली. गोविंदराव आदिक, सुधाकरपंत परिचारक आणि जीवनराव गोरे यांनीही एसटी महामंडळाचं अध्यक्षपद भूषवलंय. 2014 पासून परिवहन मंत्र्यांकडेच एसटी महामंडळाचं अध्यक्षपद होतं. मात्र विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर सप्टेंबर 2024 मध्ये तत्कालीन शिंदे सरकारनं मोठा निर्णय घेतला. मंत्रिपदामुळे नाराज भरत गोगावलेंना महामंडळाचा अध्यक्ष करत बळ दिलं. मंत्रिपद नसले तरी कॅबिनेटचा दर्जा असलेल्या महामंडळाच्या अध्यक्षपदी गोगावलेंना स्थान दिल्यामुळं वातावरण बदललं होतं. पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येताच गोगावलेंना मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्याकडून एसटी महामंडळाचं अध्यक्षपद काढून घेण्यात आलं. म्हणूनच परिवहन मंत्री या नात्यानं pratap sarnaik यांच्या हाती गेलेलं महामंडळाचं स्टेअरिंग फडणवीसांनी काढून घेतलं. मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्री नेमताना आणि त्यानंतर भाजपचा संपर्क मंत्री नेमून शिंदेंसह अजित पवार गटाची अशीच कोंडी केली होती. अगदी तशीच खेळी यावेळी केल्यानं घुसमट झाल्यास Shiv Sena नेते आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या व्हिडिओत इथेच थांबूयात. एसटी महामंडळाला आता 10 वर्षांनी स्वतंत्र अध्यक्ष मिळाला आहे. सध्या महामंडळ तोट्यात आहे, बसेसची दुरावस्था झाली आहे, कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाहीत. असं डबघाईला आलेलं परिवहन खातं सुधारण्याचं आव्हान असताना mahayuti त वर्चस्वाची सुरू असलेली लढाई योग्य आहे का? फडणवीसांनी हा निर्णय घेत शिंदेंसह सरनाईकांना धक्का दिलाय का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.